नमस्कार. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात पाण्याचा अचूक अंदाज देणारं एकमेव ठिकाण म्हणजेच ग्राउंड वॉटर सर्वे संतोष गटकळ, पानाडी. आम्ही देतो खात्रीशीर रिपोर्ट. पाणी विहिरीचं असो की बोरवेलचं, अचूक माहिती, योग्य सल्ला. पाण्याच्या शोधात असाल तर आता अंदाज नाही, शास्त्र वापरा. पाण्याचं भविष्य आधीच समजा. वेळ आणि पैसा आणि श्रम वाचवा. मुक्काम मुक्काम पोस्ट राजुरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क संतोष गटकळ, अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणसाठ चौसष्ट नव्वद.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं या. एकजुटीनं.